नमस्कार मंडळी.
नमस्कार, या न्याहारी करायला.
काय काय आज न्याहारीला आपल्याला?
न्याहारीला हे मुगाची सातळ डाळ,
अच्छा,
चपाती,
याला सातळ डाळ म्हणते आहे ना?
हा,
तर अशी सातळ डाळ आहे मुगाची.
त्याच्यासोबत आंब्याची कैरी,
हा, आणि उन्हाळ्यात अ, मुगाची डाळ खायला पाहिजे.
थंडी असती ती,
हा, थंड ठेवती शरीराला.
चपात्या त्याच्यासोबत आणि तोंडी लावायला डोळावाशे भुकटा देते थोडासा.
वाळेल मिरच्याची आणि लसणाची चटणी, त्याला आम्ही डोळावासा भुकटा म्हणतो.
हा,
अजून काय आहे?
अजून भारी आहे पहा आता.
खारुड्या भाजल्या सोनूच्या मम्मीना.
शेगडीवर खारुड्या भाजून घेतल्या, तिळाची कुरडई आणि खारुड्यासोबत खायला कांदा.
हा, ही मस्त भाजली पा, अशी लागती ना भारी. आता ही कुर्रुम कुर्रुम.
लय चवदार लागती, तळल्यापेक्षा अं, याची चव छान लागती. तळल्यावर तरी तेलकट तेलकट लागतं.
बरोबर आहे, भाजून छान लागती. तर चला मग, ताट रेडी झालं आपलं. या असा मेनू आहे मग आजचा, एकच नंबर आहे ना ग?
म्हणलं होतं ना तुम्हाला मी की पंचपक्वानापेक्षा बी भारी आहे म्हणून.
हा, खरंच ना, खरंच पंचपक्वानापेक्षा भारी आहे. असं जर खायला कधी असलं तर माणूस पोटभर खातं. कुरडाय पापडाचा भुगा बी उरेल ना ग रातचा?
काहून की त्यांना I I I विसरले होते. कालचा उरलेला खा,
राती आम्ही आमरस केलता,
काल सकाळी
काल सकाळी केलता, तर तोच आमरस संध्याकाळी खाल्ला.
भुगा पण खाल्ला आणि एवढा भुगा आता सगळ्यांनी खाऊन खाऊन एवढा उरला.
तर रस वगैरे खराब होतो ना, तर तो द्याला फेकून. पण ह्यो कुरडायाचा भुगा दोन चार दिवस चालतो.
पंधरा दिवस एक महिना पण चालतो.
हा, काही काही लोक आहे पा,
ते काय करते, स्टीलच्या डब्यामध्ये डब्बाभर तळून ठेवते आणि पूर्ण आमरस होईपर्यंत तेच कधी पण मग आणले आंबे रस केला की तोच कुरड्या पापडाचा नेहमी नेहमी तळत नाही, तळूनच ठेवते एकदाच.
तर या मग मंडळी जेवायला.
कसं वाटलं सोनूज बाप्पा जेवण आजचं?
न्याहारी.
न्याहारी.
तू नाही जेवत का?
आम्ही आठलाच जेवलो.
तर चला मग मंडळी, धन्यवाद, बाय.
धन्यवाद, बाय.